ठाणे शहरातील घनकचऱ्याच्या समस्येवर मात करण्यासाठी सीपी तलाव येथील साचून राहिलेला कचरा तातडीनं मौजे आतकोली येथील क्षेपणभूमीवर हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याकरता तीन सत्रात जादा वाहनांचा वापर करून सीपी तलाव येथील कचऱ्याचं हस्तांतरण करण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील काही दिवसात घरोघरी जाऊन कचरा संकलनाची प्रक्रिया नियमितपणे होईल. वरील अडचणीमुळे शहरात निर्माण झालेले कचऱ्याचे ढीग अतिरिक्त वाहनांचा वापर करून उचलण्यात येऊन परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. पालिका आयुक्त राव यांच्या देखरेखीखाली पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत शहरात साचलेला कचरा उचलण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून यासाठी चोवीस तास यंत्रणा कार्यान्वित राहणार आहे. दरम्यान होळीच्या पूर्वसंध्येला शहरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येते.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. डम्पिंग ग्राउंड इथे चाळीस फूटच्या वर गेलेला आहे. अ, काय सोल्युशन काढलेलं आहे? आज तुम्ही स्वतः इथे व्हिजिट केलेली आहे.
अ, इथे अ, जे हा जे ट्रान्सफर स्टेशन आहे, आता दुर्दैवाने आपल्याकडे जे गावाबाहेर डम्पिंग किंवा प्रोसेसिंगची फॅसिलिटी आहे ती बंद असल्यामुळे इथे हळूहळू इथे एवढा मोठा कचऱ्याचा अ, ढीग लागला आहे. माननीय डेप्युटी सी एम साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की याला जेवढा श- शक्य असेल तेवढा लवकर इथून काढायचा आहे. आपण आता दिवस रात्र इथून हे हा कचरा हलवण्याचा अभियान हाती घेतला आहे. अ, दिवसभरात साधारणतः साठ ते सत्तर आपण ट्रक्स काढत आहोत. आता आजपासून आपण रात्रीसुद्धा ही वाहतूक सुरू ठेवणार आहे. पुढचे तीस दिवसाच्या आत तिथून शंभर टक्के कचरा आपण हलवणार आहे. याच्या व्यतिरिक्त सिटीचे ठिकठिकाणी भागामध्ये, कारण इथे सुद्धा आपला सॅच्युरेशन पॉईंटवर पोहोचला आहे विषय, म्हणून ठिकठिकाणी भागातून अ, ठीक भागामध्ये अजून कचरा दिसते रस्त्यावर. आता परवा होळीचा त्योहार आहे, याच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिकेने हा निर्धार केला की आज पूर्ण रात्री, उद्या दिवसभर, उद्या पूर्ण रात्री सफाई स्वच्छता अभियान आपण पूर्ण सिटीमध्ये घेणार आहे आणि कुठेही सोसायटीच्या बाहेर किंवा इ- इतर सार्वजनिक जागेवर कचरा दिसणार नाही.
सर, गेल्या पाच दिवसापूर्वी अ, शिवसेनेच्या माजी नगरसेवकांनी आक्रमक.